नमस्कार फ्रेंड्स, सुनंदास किचनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण भेंडीची भाजी वेगळ्या पद्धतीने करणार आहोत. मुलांना भेंडीची भाजी तर बिलकुल आवडत नाही, पण जराशी ह्या पद्धतीने केली तर मुलं नक्कीच खातात. टिफिनसाठी खूप छान आयडिया आहे. तर आपण करूया रेसिपीला सुरुवात. तर आपण पाव किलो भेंडी घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने कट करायची. यावेळी मी जास्तच मोठी मोठी कट करून घेत आहे. अशी भेंडी छान लागते आणि चिकट पण होत नाही. मस्त अशी हिरवीगार भेंडी आहे, ताजी भेंडी. थोडं वेगळ्या पद्धतीने केलं की मुलं नक्कीच खातात. चेंज म्हणून ही पद्धत बघा तुम्ही ट्राय करून. तर झाली आहे आपली भेंडी कट करून. तर आपण खालीच भेंडीला मसाला ते लावून घेणार आहोत. तर मी बेसन घेतलेलं आहे, 4 टेबलस्पून भाजून घेतलेला आहे तव्यावरती मीडियम गॅसवर, आणि कांदा पण टाकून घेतलेला आहे त्यावर भेंडीवरती. आलं लसणाची पेस्ट टाकलेली आहे. आलं लसणाची पेस्ट मी तयार करून घेतली होती. इथे मी घेतलेली आहे मिरची पावडर 2 टेबलस्पून. यानंतर हळद टाकलेली आहे, मीठ चवीपुरतं. हे आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे मसाला छान मुरतो, भेंडीमध्ये मसाला खूप छान मुरतो. तर व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे.
म्हणजे भेंडीला लागला पाहिजे मसाला. इथे आपल्याला यावरती झाकण ठेवायचं आहे, 5 ते 10 मिनिट मुरून द्यायचं आहे. तर इथे आपण आता शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. अर्धी वाटी मी शेंगदाण्याचा कूट यामध्ये टाकत आहे. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि अर्ध लिंबू यावर पिळून घ्यायचं. लिंबू टाकल्याने काय होतं, भेंडी आपली चिकट होत नाही. व्यवस्थित असा रस काढून घेतला आहे लिंबाचा आणि हे परत मी एकदा मिक्स करत आहे. खूप छान मसाला लागलेला आहे भेंडीला आणि भेंडी पण मुरलेली आहे या मसाल्यामध्ये. तर आता आपण भेंडीची भाजी करायला घेऊया. मी गॅसवर कढई ठेवलेली आहे गरम करायला. सुरुवातीला हाय फ्लेम ठेवायचा गॅस, नंतर मग मीडियम करायचा. मी इथं तेल टाकलेलं आहे. मोहरी टाकत आहे.
इथे मी मोहरी टाकलेली आहे.
मोहरी छान तडतडल्यानंतर मग जिरे घ्यायचे आहे.
फोडणीमध्ये मोहरी टाकून घ्यायची.
छान असा तडतडली पाहिजे. जिरे पण छान असे तडतडून द्यायचे आहे.
यानंतर मी जिरे टाकले.
तडतडण्याचा छान असा आवाज येतो. खूप छान तडतडली गेलेली आहे जिरी. आता हे भेंडी जे मसाला जो आपण मिक्स केलेला आहे यावर टाकून द्यायचा. साईडने तेल घालून घेते आणि असं हलवून घ्यायचं आणि असं थोडे थोडे दाबायची, मध्ये खाली अशी ही झाली पाहिजे, परतली पाहिजे.
तर आता आपण थोड्या वेळ झाकण ठेवूया, म्हणजे व्यवस्थित अशी भेंडी परतली जाईल. झाली आहे आपली भेंडी तयार. तर मैत्रिणींनो, तुम्ही पण अशी भेंडी ट्राय करू शकता आणि कमेंटमध्ये सांगा मला पण तुम्हाला भेंडी ही पद्धत कशी म्हणजे कशी वाटली ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर झाला आहे आपले भेंडी मसाला तयार. तर मैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.